कुठं जायचंय? कुठं फिरायला जायचंय? कुठं फिरायला जायचंय? कुठं कुठं फिरायला बोलशील? कुठं? मी नाही येणार. आलो खाली, मग मित्रांनी गाडी साफ करायला घेतली, तर बघा त्यांची फिरायला जायची उत्सुकता बघा किती आहे. मजा आली त्यांना खूप. तर निघतो आता आम्ही इथून. कुठं?
तिथं
इथंच केलं ना?
त्या गार्डन आहे ना, तिथं बसल ना, तिथं बसल ना, तिथं पण गार्डन आहे, तिथं झुला आहे
हां. पुराणी पाहिजे. कुठं
तिथं.
दादू? इकडं बघ. काय दादू, काय चिका आतमध्ये? फिश आहे ना, फिश. शू. हे खेळा इकडे, इकडे खेळा. त्यांना बोलो तू, त्यांना बोलो, बोलो खेळा. काय? हा, कोणला? खूप मजा लागली आहे ना. चिकाला बोलो, चिका कुठे? चिका काय नाचा. तर आता आम्ही चाललोय घरी. दिदूला लागले भूक. दिदू, काय भूक लागले ना? मग आता दिदूला लागले भूक, आता आम्ही घरी जाऊ. काय काय खाऊ? जेवायू. चल चिका. चिकाला अजून खेळत आहे आणि आता आम्ही निघू. काय? हा, मग जेव्हा बघितलं तेव्हा भांडणच करत असते. अशाच बहिणी असतात या, अशाच बहिणी असतात.
बनवायचं नसते. लग्नाच्या अगोदर बरोबर बनवत्यात, लग्न झाल्यावर खूप तर काय पण सर.
मग माझं लगीन अजून झाले कुठं?
तर त्याचे भांडण नव्हतं झालं ना, म्हणून आला असते.
मग
तरी बनवत नाही गे.
आ? सांग आई, तूच सांग काहीतरी.
येते आता.
सांग आई, सांग.
काय सांगू? सगळे झालं.
नाही तर बघ ना, कधी मला भांडण भांडण करत असते.
तुम्ही माझी आरती करता, भांडत असते.
तर मावशी किती भांडत असेल.
हा.
<laughs> हा, नाही तर
मोठा मावशीचे भांडण.
हा, मग मारू का तुला? मारू मार तुला. पापड, चिकन, खिचडी, भाजी, भुर्जी. नाही दादू.
तू जेवतो का नाही?
दादू जेवतो मोबाईल बघून.
मी देणार नाही मग. जरा आता तू जेवशील तर तुला देईन.
आई, ताई, बोंगा. <laughs> काय काय बोलत आहे तुला?
काय बोलायचं? जेव गपचूप. आवाज करून लावू ते मामाचा होऊ दे पहिला, तो नाही आवाज करू देत.
मग ठीक आहे ना? ना दादू, दादू बरोबर आहे ना?
भाव देऊ तुला.